आपसी सहमति के आधार पर तलाक चाहते हैं तो इस आधार पे उनको तलाक त्वरित दिया जा सकता है और इसमें सेक्शन तेरह बी दो को नहीं माना जाएगा, क्योंकि छः महीने का टाइम वो ऑलरेडी उन्होंने काट चुके हैं अलग रह करके, तो इसमें तेरह बी दो का कोई महत्व नहीं रह जाता है। तो यहाँ पे सीधे सीधे सर्वोच्च न्यायालय ने हिंदू विवाह अधिनियम की धारा तेरह बी दो को खारिज कर दिया है और उसको मानने से इनकार कर दिया है।
हिंदू विवाह कायदा कलम तेरा ब प्रमाणे संमतीने फारकत घेताना सहा महिने थांबावं लागतं आणि दोघांनी संमतीने हा अर्ज केल्यामुळे या निर्णयावर, संमतीने घटस्फोटाच्या निर्णयावर अपिलाची प्रोव्हिजन नाही, त्या हुकुमनाम्याच्या आधारे अपील करता येत नाही आणि यावर अजून काही स्पष्टपणे निर्णय न्यायालयाने दिला किंवा नाही किंवा न्यायालयात तसं कायद्यात बदल पण कर केलेला नाही आहे. एक प्रकरणामध्ये हे हे जे प्रकरण आहे हे पुण्याचं होतं आणि हे प्रकरण वरच्या कोर्टापर्यंत गेलं. संमतीने फारकत झाली होती, हुकुमनामा झाला होता आणि दोघांना पुन्हा एकत्र राहावं असं वाटलं आणि त्यांनी मग तो झालेला निकाल होता संमतीने घटस्फोटाचा तो रद्द होऊन मिळावा अशी मागणी केली होती. पण C R P C P C कलम नऊ तीनमध्ये अशी प्रोव्हिजन आहे अपिलामध्ये की तुम्ही जर दोघांनी संमतीने फारकत घेतली होती तर तो आदेश रद्द होणार नाही. त्यामुळे यापुढे आपण लक्षात ठेवा, संमतीने फारकत घेताना खूप विचार करावा दोघांनी. काउन्सिलर देखील खूप प्रयत्न करतात, एकदा एकत्र राहून बघा असं म्हणतात, पण आपण म्हणतो होऊन जाईल होऊन जाईल, काही हरकत नाही. पण एकदा का आपण त्या बायकोला फारकत दिली किंवा बायकोने त्या नवऱ्याला फारकत दिली तर तो फारकतीचं जजमेंट आणि तो हुकुमनामा अपिलात रद्द करून मागता येत नाही. खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे.